नमस्कार, मी फराह खान. तुम्ही बघताय महाराष्ट्राचा number one Marathi news channel news eighteen Lokmat. बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. दोन गुन्हे दाखल झाल्यानंतर अद्यापही फरार असलेला satish bhosale उर्फ खोक्याचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. अण्णा आता आमदार आहेत, भविष्यात ते मुख्यमंत्री व्हावे असं खोक्यानं यामध्ये म्हटलेलं आहे. कोणत्याही पक्षातून ते मुख्यमंत्री व्हावे त्याचं काही घेणं देणं नाही, पण आपण अण्णा प्रेमी राहणार. आज मी भाजपच्या पदावर असलो तरी अण्णा ज्या पक्षात जातील त्या पक्षात जाणार असं वक्तव्य खोक्या भोसलेनं केलंय. खोक्या भाई हा माझा कार्यकर्ता असल्याचं भाजप आमदार सुरेश धस यांनी आधीच सांगितलं होतं. त्यानंतर आता खोक्या भोसलेनं सुरेश धस हेच मुख्यमंत्री व्हावे अशी इच्छा व्यक्त केली. त्याच्या या संभाषणाचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झालाय, त्यामुळे याची चर्चा होऊ लागली आहे.
आणखी आता ते आमदारच आहेत, भविष्यात आणखी ते मुख्यमंत्री व्हावं हीच आमची इच्छा आहे. मग ते कोणत्याही पक्षात व्हावं, काय घेणं नाही आपलं. आपलं फक्त अण्णाप्रेमी राहतो आणि अण्णाप्रेमी राहतो. आपण ना कोणत्या पक्षाचे राजकीय का भारतीय जनता पक्षाच्या पदावर आहे, तरी मी उद्या अण्णा कोणत्याही पक्षात गेले तर माझा राजीनामा पहिला तिथं असणार आणि अण्णाच्या पाठीमागे असणार. आणखी आता ते आमदारच आहेत.